नमस्कार मित्रांनो, मी अमोल गावडे, सामाजिक संघर्ष यूट्यूब चॅनल. मित्रांनो, या व्हिडिओत मला काय सांगायचं आहे, मनुष्यजात नष्ट होणार आहे, संपूर्ण मनुष्य जातच नष्ट होणार आहे आणि सगळं जी दुनिया असणार ती फक्त यंत्रमानवाची असणार, हे मला सांगायचं आहे. आता मनुष्यजात कशी नष्ट होणार या विषयावर मी बोलतो आहे. मी कुठला शास्त्रज्ञ नाही आहे, पण जे काही दिसतंय, मी स्वतः अभ्यास जे काय करतो आहे त्याच्यावर मला बरंच काही गोष्टी समजत आहेत आणि तुम्हीसुद्धा अभ्यास करा, योग्य परीने अभ्यास करा, हे मला सांगायचं आहे. मित्रांनो, आपल्याला लग्नासाठी मुली मिळत नाहीत असं आपण बोलतो. मुली भरपूर आहेत, लग्नाच्या मुली पुष्कळ आहेत. मी व्हिडिओ टाकलेले आहेत ऑलरेडी, पुष्कळ आहेत, अतिशय आहेत आणि मुलं कमी आहेत. हा व्हिडिओ मी टाकला आहे, तुम्ही बघितला आहे मला माहिती नाही, त्याचं विश्लेषण आहे त्या व्हिडिओमध्ये. हे मी शॉर्टकट बोलतो आहे. आता तुम्ही चेक करू शकता, तुमच्या आजूबाजूला चेक करा, म्हणजे जे मुली किती आहेत, मुलं किती आहेत याचं प्रमाण चेक करा. आज मुलगा पाहिजे हा प्रकार जरी आपण विचार केला, एक मूल बस, आपण विचार करतो की गव्हर्नमेंटने नियम काढला एकच मूल असायला पाहिजे, आई वडील आणि एक मूल बस, हम दो हमारा एक, हा जरी नियम असला तरीसुद्धा आज असे कितीतरी कुटुंब आहेत की मुलगाच पाहिजे ह्या दृष्टिकोनात प्रयत्न करून मुली झालेल्या आहेत त्यांना, आणि मुली झाल्या म्हणून त्यांनी ऑपरेशन नाही केलं कारण मुलगा पाहिजे म्हणून प्रयत्न करत राहिले आणि मुलींची संख्या वाढत गेली. शॉर्टकट बोलतोय आता मी, कारण ते सविस्तर बघा व्हिडिओ. मुलींची संख्या वाढली आणि मुलगा झाल्यानंतर स्टॉप केलं त्यांनी, किंवा एखाद्याला एक मुलगा झाला स्टॉप केलं, अशा त्यामुळे काय आलं, मुलींची संख्या वाढत गेली. मुली प्रचंड आहेत पण आपल्याला दिसत नाहीत. ते का दिसत नाही? आपली वर्तणूक, आपले जे विचार आहेत, वर्तणूक आहेत, माझे जे व्हिडिओ आहेत ते नीट बघा, मग तुमच्या लक्षात येईल काय घटना घडल्यात, काय पोझिशन तयार झाली, तुमच्या लक्षात येईल. मुली भरपूर आहेत लग्नाच्या, कितीतरी मुली लग्नाच्या दिसतील तुम्हाला, सगळीकडे जिथे बघाल तिथे मुली दिसणार, पण तुम्हाला मात्र लग्नासाठी मुलगी भेटत नाही. का भेटत नाही? मुलींच्या अपेक्षा जास्त आहेत, चूक. तुम्ही म्हणताय अपेक्षा जास्त आहेत कारण तुम्हाला भेटत नाही, आणि तुम्हाला का भेटत नाही ते तुमचं कर्म, तुमचं कर्म, आणि म्हणून तुम्हाला भेटत नाही. कारण मुलींचा मुलांवरचा विश्वास उडालेला आहे.
आजचं वातावरण बघा, आजचं वातावरण फ्री माइंडचं वातावरण आहे. आणि फ्री माइंड वातावरण कशामुळे झालं? टेक्नॉलॉजीमुळे झालं. आणि फ्री माइंडमध्ये तुम्ही लोक काय करताय? बिनधास्त मजा करताय, सगळ्या गोष्टींची मजा करताय तुम्ही. त्यामुळे काय होतं, त्या मजा करण्यापर्यंत ठीक आहे, पण ती मजा कायमस्वरूपी ठेवण्या इतपत सक्सेस झाली पाहिजे ना. तुम्ही ते पुढे ठेवत नाही कंटिन्यू. तुम्हाला नवीन काहीतरी हवं असतं, नवीन काहीतरी हवं असतं. त्याच्यामध्ये काय होतं, कितीतरी पोरींना तुम्ही धोका देता. जे तुम्ही देता असं म्हणत नाही, काही लोकं चांगले आहेत त्याच्यामध्ये, पण त्याचा परिणाम चांगल्या लोकांवर होतो आणि चांगल्या लोकांना मुली मिळत नाहीत आणि जे फसवतात त्यांनासुद्धा भेटत नाहीत मग, किंवा काही लोकांना भेटतं, असं नाही असं नाही. पण मित्रांनो, आज एक विचार करा, जास्तीत जास्त तुमच्या म्हणजे जास्तीत जास्त लोकांनी मला सांगा मी बरोबर बोलतो की चुकीचं. आपण प्रत्येक वेळी मुलीला दोष देतो की ती मुलगी पळून गेली, ती मुलगीने मग असं केलं तसं केलं, कळलं ना. पण खरा दोष मुलांचाच आहे. मुलाने वा आपल्या घरात सून आणली असं म्हणतो आपण, मोठा तीर मारला त्याने आणि मुलीने बिचारी पळून गेली, बिचारा बाप टेन्शनमध्ये असतो, आई बाप टेन्शनमध्ये असतात. ठीक आहे, मी जास्त बोलत नाही, पण फक्त एवढंच सांगतो की त्याच्यामुळे मुलींचा विश्वास मुलांवरचा उडालेला आहे आणि म्हणून आपल्याला मुली भेटत नाहीत. बाकी मुली भरपूर आहेत. लहान वयात बघा, मुली अगोदरच विचार करते आपला जोडीदार कसा असावा, या मुली विचार करतात आणि तसा जोडीदार निवडण्याचा प्रयत्न करतात. मुलं सांगतात काय, बाईक घेऊन फिरतात, बुलेट वगैरे, त्यांच्या खिशात दमडी नसते, हप्ते भरायची परिस्थिती नसते, भले बँकेने गाडी ओढून घेऊन जाऊन देत, पण विषय कसा आहे, बुलेट पाहिजे का पोरी फिरवायचे आहेत. पुढे समजा तुम्ही, मी सगळं सांगत नाही बसत नाही, कारण आता मला बोलायचं आहे तो मुद्दा वेगळा आहे. पण हे वातावरण का तयार करतो आहे, कारण तुम्हाला कळू देत कशामुळे आपण चुकीच्या मार्गाला लागलो आहे हे कळायला पाहिजे, म्हणून मी हे बोलतो आहे. दोघांची सांगड आहे, उगाच वायफळ बोलत नाही मी, समजलं ना. आणि त्याच्यामुळे मुलींचा विश्वास मुलांकडला उडालेला आहे. मुली मुलांवर विश्वास ठेवत नाही आणि म्हणून मुलगी पूर्ण विचार करते. जेव्हा ती सज्ञान होते, लहान वयात ती फसते, ठीक आहे, पण तिला ठेच लागल्यानंतर आईवडील समजावतात की बाबा आम्ही बघतो तुझ्यासाठी किंवा काय, किंवा ती मुलगी पण म्हणते आई बाबा आता नाही भरकटणार कुठे मी, आता मी चांगलंच बघणार, व्यवस्थित बघणार, आणि म्हणून मुलगी ते विचार करते.
नाहीतर मित्रांनो, एक लक्षात घ्या, बऱ्याच अशा मुलींना चुकीच्या मुलांनी फसवलेलं आहे. विचार करा, बेवड्या मुलांनी फसवलं आहे, चुकीचे नाद असलेल्या मुलांनी फसवलेलं आहे, किंवा जे म्हणजे छपरी लोकं त्यांनी फसवलं आहे. त्या बिचारा मुली रडत रडत संसार करतायत तिथे. मग तुम्हाला मुलगी भेटणार नव्हती का? तुम्हाला भेटणार होती, पण तुम्ही ट्राय करत नाही. ट्राय करायला पाहिजे, ॲक्टिव्ह राहायला पाहिजे, ॲक्टिव्ह राहायलाच पाहिजे आणि योग्य वेळी ॲक्टिव्ह राहणं महत्त्वाचं आहे. तुम्ही योग्य वेळी नाही, तुम्ही काय करता, नाही आपल्याला भेटणारच नाही आहे, आपलं माझं काय होणारच नाही आहे, काहीच होणार नाही माझं. या याच्यामध्ये काय केलं तुम्ही, कुठला तीर मारला तुम्ही? या गोष्टीमुळे तुम्ही तुमच्या संपूर्ण आयुष्याचं वाटोळं केलात, माहिती आहे का? माझं काही होणारच नाही आहे, काय केलात? नाही हा शब्द काढून टाका. नाही हा शब्द काढलात ना, सगळं प्लस दिसणार तुम्हाला. का नाही काढल्यानंतर प्लसच दिसणार ना, राहिलं काय? प्लसच राहिलं आहे, मध्ये काहीच नाही आहे. एक तर होय असतं, एक तर नाही असतं. नाही हा शब्द काढल्यानंतर होयच दिसणार. काढून बघा शब्द, किती लोकं काढतायत प्रामाणिकपणे. माझं लग्न होणारच नाही आहे, मी ट्राय केली, माझं लग्न होणारच नाही आहे. ट्राय केली ती नावीला जास्त ट्राय केली. खरंच इच्छा होती का तुम्हाला? याचा विचार करा. इच्छा खरोखर होती का? गरज होती म्हणून ट्राय करत होता. इच्छा पण असली पाहिजे ना. मग त्यामुळे कसं तुमचं काहीच होणार नाही आहे. मी सुद्धा सांगतोय तुम्हाला, मी दुजोरा देतोय, तुमचं काहीच होणार नाही आहे. जर खरोखर इच्छा असेल तर खूप काही होऊ शकतं, पण त्यासाठी आपल्याला हालचाली कराव्या लागतात. हालचाल किती लोकं करतात? आता हे बघा, मी चॅनल, सामाजिक चॅनल माझा आहे, सामाजिक संघर्षावरती मी डायरेक्ट जे फोन नंबर टाकतोय, विचार करा, त्या फोन नंबरमध्ये कोण ना कोण तुम्हाला उत्तर देणार. आपण बघ, एक विचार करा, एखाद्या मुलगा मुलीला सांगतो की मला तू आवडतेस, आणि बिचारी मुलगी ती फसते. तो आवडतेस आवडते 4-5 वेळा बोलावं लागणार त्याला, किंवा 50 वेळा बोलावं लागणार, तेव्हा ती लगेच होकार देऊन मोकळी होते नंतर आणि फसते बिचारी. तुम्ही किती वेळा हे केलात, प्रयत्न केलात, तुम्ही प्रयत्न किती वेळा केलात? त्याने तो लगाटीने म्हणजे सतत प्रयत्न करत होता म्हणून तो पास झाला.
ठीक आहे, लक्षात आलं ना तुम्हाला काय सांगायचं आहे मला? ओके, आता पुढे काय होणार ते सांगतो. तुमचं होणारच नाही आहे, नाहीच आहे, लग्नच नाही आहे, कुंडलीच नाही आहे, फाटली आहे कुंडली तुमची, पानच फाटून गेलं आहे, लग्न हा तुमच्या नशिबातच नाही आहे. आता राहिलं आहे काय? काय राहिलं आहे? तुम्हाला सून पाहिजे, तुम्हाला बायको पाहिजे, तुम्हाला आधार पाहिजे, पाहिजे ना? मग हे पूर्ण कसं करणार? टेक्नॉलॉजी. कळलं? टेक्नॉलॉजीमधून. आता बघा, जे रोबो शास्त्रज्ञांनी खूप अगोदर विचार केला त्याच्यावर. आपण विचार करत नाही आपला, आपण आपला विचार शास्त्रज्ञांनी अगोदरच विचार करून ठेवला आहे. तुम्ही काय म्हणतात त्याला, माणूस आजारी पडणार आणि नंतर गोळ्या शोध सुरू होणार आणि ते तोपर्यंत तो मेलेला असणार, म्हणजे ज्याचं निकष लागेपर्यंत, म्हणजे ते औषध ठामपणे भेटेपर्यंत तो मेलेला असणार. असं करत बसलं तर संपूर्ण वाट केव्हाच लागली असती. शास्त्रज्ञांनी अगोदरच विचार केला होता याच्यावर की पुढे काय गरजेचं आहे, काय गरजेचं आहे. मुलगी भेटत नाही ना, आणि हे का भेटत नाही याचा पण अभ्यास त्यांनी केला होता. कारण आपली मानसिकता बदलत जाणार, बदलत जाणार, बदलत जाणार आणि अशी स्थिती येणार की सगळे नकारात्मक जीवनात वावरणार, सगळे निगेटिव्ह बोलणार, निगेटिव्ह असणार सगळं, पॉझिटिव्ह काहीच नसणार. मग अशा वेळी शास्त्रज्ञांनी काय विचार केला की सेवा करण्यासाठी कुठेतरी नर्स असायला पाहिजे. मग ती नर्स अशी असली पाहिजे, असे काहीतरी मशीन बनवूया की ती सगळी सेवा करणार आपली, टोटल सगळी सेवा करणार. याच्यामुळे संपूर्ण मनुष्यजात नष्ट होणार हे माहिती आहे का? तुम्ही एन्जॉय म्हणून काय विचार करता, काय काय चुकीचं काय काय बघताय, हे एन्जॉयपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही कल्पना केली आहे का याच्यामुळे संपूर्ण मनुष्य जातच नष्ट होणार हे माहिती आहे का तुम्हाला? जे रोबो बनलेत ते लेडीज नसतात किंवा जेंट्स नसतात, तो एक मशीन असतं, सॉफ्टवेअर असतं, कॉम्प्युटर असतो तो. जे रोबो बनलेले आहेत ना ते रोबो, त्याला आकार आपण माणसाचा दिला म्हणून माणूस दिसणार, त्याला आकार कुठलाही देऊ शकतो, चौकोनी, त्रिकोणी, षष्टकोनी, कसाही देऊ शकतो. कळलं ना? ते महत्त्वाचं नाही, काय करतं ते महत्त्वाचं आहे.
कळलं ना? मग आता आपली जागा ते यंत्रमानव घेणार आहेत. जे काय मशीन बनतं आहे ना आता पुढे भविष्यात, आता AI software आलं. एक विचार करा मित्रांनो, तुम्हाला लक्षात येत नाही AI software म्हणजे काय आहे. त्या सॉफ्टवेअरला कमांड द्यायची खोटी, लगेच आपल्याला व्हिडिओ बनवून देतं किंवा लगेच आपल्याला आपले जे पाहिजे ते आपल्याला देतं आहे ते सॉफ्टवेअर. याचा अर्थ कळतो आहे का तुम्हाला? तेच सॉफ्टवेअर त्या रोबोमध्ये असणार. फक्त त्या रोबोला सांगा, जा बाजारात आणि भाजी घेऊन ये. भाजी आणणार, हिशोब हिशोब व्यवस्थित करणार, बरोबर हिशोब करणार, तंतोतंत, एक रुपया पाठी नाही, एक रुपया पुढे नाही, एक पैसा नसणार पाठीपुढे, बरोबर हिशोब करणार. जा ना नारळावर चढ, नारळ काढून घेऊन ये, आणणार. जा गाई म्हशींना घेऊन जा, त्यांना चारवून आण, त्यांचं दूध काढ, डेअरीला नेऊन दे, नेणार. घर बांधायचं आहे, सगळं काम तूच करायचं आहे, करणार. माहिती आहे तुम्हाला मी काय का बोललो हे सगळं. इथे तुमचं नोकराचं काम करणार, नोकर घरी बसले. गवंड्याचं काम करणार, गवंडी घरी बसले. घरं बांधण्याचं, बिल्डिंग बांधण्याचं काम करणार, कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर घरी बसले. डॉक्टरचं काम करणार, डॉक्टरही उपाशी मेले. टीचरचं काम करणार. कळलं का? सगळी कामं यंत्रमानव करणार. आणि सेवा करायची आहे, सेवा करायचं सांगायची गरज पण नाही. अमुक ठिकाणी दुखते म्हणून सांगायची गरज नाही, त्याला माहिती आहे. तुमच्या दुखायच्या अगोदर त्याला माहिती आहे कुठे दुखणार आहे ते. बरोबर तिथे मलम लावणार आणि ते मलमसुद्धा ते विचार करून लावणार, कुठलं मलम लावायला पाहिजे, काय करायला पाहिजे, का औषध तयार करावं लागणार. कारण सगळे त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर फीड आहे. आणि जर नसेल तर ते गुगलला स्वतः सर्च करणार. गुगल म्हणजे काय, स्वतःच्याच मेमरीला विचारणार, इंटरनेटवर चालणार ते, स्वतःच्या मेमरीला विचारणार, आतमधल्या आतमध्ये विचारणार की मी काय केलं तर हा माणूस बरा होऊ शकतो, काय केलं तर आनंद होऊ शकतो. तुमच्या करमणुकीचं साधन असणार ते. हे सगळं चित्र वेगळं बनणार, सगळं टोटली चित्र असं बनणार की A to Z माणसांच्या नोकऱ्या जाणार आहे, टोटली सगळ्यांच्या नोकऱ्या जाणार. जे अतिशय पैसेवाले आहेत, अतिशय, ते लोक हे मशीन विकत घेऊ शकतात. मला सांगायचं तात्पर्य काय माहिती आहे, सून विकत मिळेल.
आपण म्हणत होतो हुंडा घ्यायचा नाही, हुंडा हुंडा हा कायद्याने गुन्हा आहे. नवरा मुलं घ्यायची हुंडा मुलीकडून. आता मुलगी पाहिजे ना, तर ते शास्त्रज्ञ जे आहेत, जी कंपनी आहे त्या कंपनीला हुंडा द्यायचा. हुंडा म्हणजे काय, समजा ते किती 5 लाखाचं मशीन आहे, 50 लाखाचं मशीन आहे, त्यांना तो हुंडा द्यायचा आणि ती मशीन विकत घेऊन यायची सून. ती बावली रबरी दिसणार, आतमध्ये कॉम्प्युटर असणार फिट केलेला, रोबो म्हणतात त्याला, ते असणार. फक्त चार्जिंग करायचं आणि कमांड द्यायची त्याला, त्याला आज्ञा करायची असं असं कर, असं असं कर. ती दिसणार बावली, बावली नसणार ती, धातूचं मशीन आहे ते, त्याच्यामुळे कसं ते काही काम करू शकतं, हार्ड काम करू शकतं. कुठे खुदाई करायची झाली, JCB आणायची पण गरज नाही, ते मशीन पण स्वतः करू शकतं खुदाई, एवढं टेक्नॉलॉजी असणार त्याच्याजवळ. आणि जर JCB आणायचा झाला तर JCBसुद्धा ते मशीन बनवणार आणि स्वतः JCBला ऑपरेट पण करणार. खूप काही होणार आहे. आणि तुमचं काय सगळ्यांचंच म्हणजे जे काय आहे ना स्वप्न, ते सगळं भंग पावणार. म्हणून आत्ता विचार करा मित्रांनो, हे जी प्रगती होती ती खरंच गरजेची आहे का? ही प्रगती आहे होते ती कशामुळे होते याचा विचार करा. आपले विचार किती बदलत आहेत, हे एवढे बदलायला पाहिजेत का याचा विचार करा. ही सगळी पृथ्वी फक्त आणि फक्त मशीननेच चालणार, मशीनच असणार. आणि ते मशीन चार्जिंग करायला आपल्याला गरज नाही, ती मशीन स्वतः चार्जिंग करणार. बॅटरी किती राहिली, 80% राहिली, अहो पटकन ते मशीन धावणार आणि लगेच आधी प्लग लावणार आणि स्वतः चार्जिंग होणार. कारण काय, लाईट जाणार, लाईट जाऊ शकते, लाईट जाऊ तेव्हा लाईट जाणारच नाही, कारण तेही सांगतो तुम्हाला, लाईट जाऊ शकते. मग 80% असतानाच चार्जिंग बरोबर लावणार स्वतःला, तुम्हाला लावायची गरज नाही जाऊन. सॉफ्टवेअर कुठे बिघडलं आहे, आधी बिघडायच्या अगोदर त्याला कल्पना पडणार, अरे अरे असं सॉफ्टवेअर आता अपडेट करायचं आहे किंवा कुठेतरी काय ती वायर निघाली आहे ती आपण जोडायची आहे, कुठे टाका लावायचं आहे, स्वतःच लावणार. आपल्याला काहीच करायची नाही, आपण फक्त विकत आणायचं ते मशीन. समजलं ना मित्रांनो? मी वाईट बोलत नाही आहे कोणाला, मी फक्त एवढंच आज सूचना करतो आहे तुम्हाला की पुढे खूप काही चुकीचं घडणार आहे, त्या अगोदर आनंद घ्या. आनंद महत्त्वाचा आहे, पैसा महत्त्वाचा नाही मित्रांनो. तुम्ही काय करताय, पैसा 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 करताय ना, तर पैसा काही कामाचा नाही. कोरोनाला जाऊन फक्त किरकोळ हाताचे बोटा एवढी वर्ष झाली तो कोरोना हल्ली गेला आहे. आणि एवढ्याशा काळात झपाट्याने प्रगती झाली आहे, तुम्हाला माहिती पण नसेल एवढी प्रगती झाली की आत्ता अजिबात लग्न जुळत नाहीत. पहिल्यांदा जुळत होती आणि पुढे तर तीही हालत आहे पुढे. म्हणून वेळीच सावध राहा, तुमचे विचार बदलण्याचा प्रयत्न करा, विचार बदलून ॲक्टिव्ह राहा, ॲक्टिव्ह राहा. तुम्ही ॲक्टिव्ह नाही आहात, तुम्ही स्वतःसाठी ट्राय करत नाही, ॲक्टिव्ह राहा. आणि ॲक्टिव्ह राहिला तर तुम्ही जगणार, नाही तर जगणार नाही, निर्वंशी म्हणून मरणार. माझं वाक्य, निर्वंशी म्हणजे तुमचं अस्तित्व नाहीसं होणार, टोटली नाहीसं. पैसा काय करायचा आहे, कोण खाणार आहे पैसा, तो कोण खाणार आहे पैसा? पैसा प्रत्येकाला पाहिजे, मलासुद्धा पाहिजे, तुम्हालासुद्धा पाहिजे, सगळ्यांनाच पाहिजे, पण त्या पैशाचा योग्य वापर व्हायला पाहिजे. एन्जॉय करायला शिका. ती एन्जॉय जी चुकीच्या ठिकाणी करताय तुम्ही, क्षणिक एन्जॉय करता, ती असं काहीतरी करा तुम्ही स्वतःसाठी की बरोबर तुमचं भविष्याचं जे काय मरेपर्यंत प्लॅनिंग करून ठेवा काहीतरी. कारण तुम्ही ते मशीन विकत घेऊ शकत नाही, त्याची किंमत खूप आहे. आणि ते मशीन विकत घेऊन तुम्हाला संतानप्राप्ती पण होणार नाही आहे. सून विकत मिळेल, मुलगी विकत मिळेल, कळलं? कुठली मुलगी? यंत्रमानव. आपली गरज आहे, वधू पाहिजे, वधू विकत भेटेल. बोर्ड लागणार सगळीकडे, दुकान असणार यंत्रमानवची, रोबो असणार तिथे, वधू विकत भेटेल, वधू विकणे आहे. आता OLXवर गाड्या भेटतात ना, सेकंड हँड वधू विकणे आहे, हे पण येईल पुढे पुढे. मशीन जुनं झालं आहे, विकणे आहे. <laughs> ठीक आहे मित्रांनो, एन्जॉय करा, माझ्या व्हिडिओंचा एन्जॉय करा. फक्त एवढंच सांगतो आहे की ॲक्टिव्ह राहा आणि लवकरात लवकर पटापट सगळ्यांनी लग्न करा. मी हे बघा मित्रांनो तुमच्यासाठी करतो आहे मी एवढं, त्याचा आनंद घ्या. पहिलं काय होतं विचार करा, सगळ्या गोष्टीत बदल झालेला आहे, प्रत्येक गोष्टीत बदल झालेला आहे. तुम्ही मात्र तुमचं शिक्षण कमी असल्यामुळे काय होतं आहे, तुम्ही तो विचार करत नाही आहे, पण प्रत्येक गोष्टीत बदल आत्ता झालेला आहे. आत्ता नोट करा जरा, आजूबाजूला जरा अभ्यास करा, सगळी गोष्टी चेंज झाल्या आहेत, टोटल सगळ्या गोष्टी चेंज झाल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे हल्ली दुबईमध्ये पाऊस पडला होता, आता वाळवंटातसुद्धा पाऊस पडू शकतो, एवढी टेक्नॉलॉजी आहे.
आपण सध्या काय विचार केला होता की डोक्यावर गवत कसं उगवायचं. आता वाळवंटात सुद्धा शेती पिकते, कळलं ना? त्यामुळे हा विचार करा, खूप टेक्नॉलॉजी बदलली आहे. जिथे अस्तित्व नाही तिथे आपण जागा शोधतो आहे, तिथे कुठली वस्तीच नाही अशा ठिकाणी जागा शोधतो आहे आपण. चंद्रावर आपण आपलं घर बनवायला बघतो आहे, मंगळावर शोधतो आहे जागा. का? कारण पृथ्वीचं वाटोळं होणार आहे. मग तिथे पुन्हा तिथून स्टार्ट करायचं, पुन्हा मग जीवन सगळं पूर्वीचं पुन्हा. मग दगडाने आग पेटवायची, पानं गुंडाळून राहायचं, फळं खायची, किडे पाली खायचे आणि हळूहळू हळूहळू मग शिजवायला शिकायचं. आग लागली की पळत पळत जायचं गुहेत. हे सगळं पुन्हा चालू होणार तिकडे, कारण टेक्नॉलॉजी न्यायला वेळ लागणार, तोपर्यंत तसंच राहावं लागणार. आणि टेक्नॉलॉजी डायरेक्ट रोबोटिक नेली तर वाटत लागेल. कळलं ना? हे अस्तित्वाची लढाई आहे. ही जी लढाई आहे ती अस्तित्वाची लढाई आहे. मी देशाविषयी काय बोलत नाही, देशाविषयी पण सांगणार होतो, पण मी काय बोलत नाही. माझं लेक्चर कशासाठी आहे? मला फक्त एवढंच की सगळी जी काय मानवजात आहे त्या मानवजातीसाठी मी काम करतो आहे. सगळ्यांनी आनंदी राहा एवढंच मी सांगतो सगळ्यांना. समजलं ना? तुम्ही जातीपाती सगळं घेऊन बसलात तर इथेच तुम्ही मरणार आहात. सगळं बस ते करत राहू नका. तुम्ही फक्त तुमची चॉईस मिळते का बघा, सुखाने संसार करण्याचा प्रयत्न करा, इतकंच मी सांगतो. बाकी मी जास्त लांबवत नाही व्हिडिओ. शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.